जालना जिल्ह्यात प्रशांत महाजन सारखे अधिकारी देण्यात यावेत अशी मागणी लघुशस्त्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजूबाबा गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून याकडे पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी कदीम जालना पोलीस ठाणे आणि सदर बाजार पोलीस ठाणे या पोलिसांचा कारभार सांभाळला असून त्यांच्या काळात गुन्हेगारी कमी प्रमाणात होती. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांची जालना जिल्ह्याला गरज असल्याचं मत लघुशस्त्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजूबाबा गायकवाड यांनी व्यक्त केलं आहे. प्रशांत महाजन हे आरोपीला कठोरा कठोर शिक्षा देण्यासाठी आक्रमक भूमिका घेत होते. त्यामुळे प्रशांत महाजन यांची जालना जिल्ह्याला गरज असल्याची लघुशस्त्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजूबाबा गायकवाड यांनी भावना व्यक्त केली आहे.
शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेले आहे. आज देखील विशाल कॉर्नरचा चाकू हल्ला प्रकरणात आज उपचारादरम्यान इंगे नावाच्या मुलाचा मृत्यू झाला. आज काय सांगणार?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा झाला, जालना शहरामध्ये जे नंबर दोनचे धंदे याच्यावर सुद्धा या पोलीस प्रशासनाचा धाक नाही. आणि जर या जालना जिल्ह्यातील जर गुन्हेगारी जर थांबवायची असेल तर या जालना शहराला, या जिल्ह्याला प्रशांत महाजन साहेबांसारख्या अधिकाऱ्यांची गरज आहे, जेणेकरून या जालना जिल्ह्यातली गुन्हेगारीला आळा बसेल आणि अशा खुनासारख्या गंभीर घटना घडणार नाही. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबाला की त्यांनी प्रशांत महाजन सा महाजन साहेबांसारखे अधिकारी या जालना शहराला द्यावा, या जिल्ह्याला द्यावा, अशी मी या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे की प्रशांत महाजन सारखे अधिकारी या जालना शहरामध्ये पाठवावे, अशी मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो. मी संजूबाबा गायकवाड, लघुशस्त्र सेनेचा संस्थापक अध्यक्ष, जालना.